नमस्कार, आराधना चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये भोगी म्हणजे काय, भोगीच्या दिवशी काय करावं, काय करणं टाळावं, भोगी कशा पद्धतीने साजरी करावी, त्याचबरोबर भोगविडे कशाला म्हणतात, ते कशा पद्धतीने दिले जातात, आपल्याला जर कोणाला भोगी पाठवायची असेल तर ती कशा पद्धतीने पाठवावी याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. मंडळी, संक्रांत सण 3 दिवस चालतो. संक्रांत सणाची सुरुवात भोगीने होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी येते मकर संक्रांत आणि संक्रांत सणाची सांगता ही किंक्रांतीने होत असते. अशा पद्धतीने 3 दिवस हा सण चालतो. ज्यावेळेस सूर्य आपली धनुरास सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. 14 जानेवारी 2024 रविवारचा दिवस. या दिवशी आपल्याला भोगी साजरी करायची आहे. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ होतो आनंद किंवा उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करत आपल्या सर्वांना आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगण्याचा सण म्हणून ओळखला जातो. कारण या दिवशी आपण जे काही वेगवेगळे पदार्थ करतो किंवा कुणाचं काही वैरवितुष्ट आपल्याशी झालेलं असेल, आपलं त्यांच्याशी झालेलं असेल तर ते विसरून एकमेकांबरोबर आनंद साजरा करायचा असतो. पण भोगी या शब्दाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला वेगवेगळ्या सणवारांच्या दिवशी, व्रतवैकल्यांच्या दिवशी किंवा दररोज का होईना जो नैवेद्य दाखवतो तर त्या नैवेद्याला हिंदीमध्ये भोग असं म्हटलं जातं. त्यामुळे अशा पद्धतीने भोगीचे दोन अर्थ होतात, नैवेद्य किंवा मग आनंद घेणे, आनंद उपभोगणे. आता भोगी कशी साजरी करावी त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. भोगीच्या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीने लवकर उठण्याचा प्रयत्न करावा. शक्यतो सर्वांनी सूर्योदयाच्या आत किंवा ब्रह्ममुहूर्तावर उठलं तर चांगलं होईल. यामुळे प्रत्येकाला सूर्यपूजनाचा तसेच सूर्यदर्शनाचा लाभ घेता येईल, जो या दिवशी घेणे अतिशय महत्त्वाचं असतं. यामुळे आपल्याला खूप चांगले लाभ मिळतात, सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. तर घरातील प्रत्येक सदस्याने या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. बऱ्याच ठिकाणी या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तिळाचं तेल टाकून सुद्धा आंघोळ करण्याची पद्धत आहे.
काही ठिकाणी अंगाला तेल लावलं जातं. त्याचबरोबर महिला शिकेकाईने या दिवशी केस धुतात आणि मग आंघोळ करतात. तुम्हाला माहिती आहे की संक्रांत किंवा भोगी हे जे सण आहेत ते हिवाळ्याच्या दिवसात येतात आणि हिवाळ्यामध्ये भरपूर थंडी असते. आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते. त्यामुळे आपण जर अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून अंघोळ केली तर आपल्याला त्याचा खूप फायदा होतो. आपल्या शरीरामध्ये अधिक उष्णता तयार व्हायला मदत होते. त्यामुळे या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये आणि त्यातल्या त्यात गरम पाण्यामध्ये तीळ टाकून अंघोळ करण्याला अतिशय महत्त्व आहे. शक्य झालं तर घरातील प्रत्येक सदस्याने या दिवशी तिळाच्या तेलाने किंवा कोणत्याही तेलाने मालिश करावी किंवा अंगाला तिळाचं उटणं तरी नक्की लावावं, जे करणे अतिशय सोपं आहे. यामध्ये तुम्हाला तिळाची बारीक पावडर तयार करून घ्यायची असते. त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ आणि त्या दोन्ही पावडरमध्ये म्हणजे तिळाची पावडर आणि बेसन पीठ यामध्ये तुम्ही थोडंसं दूध किंवा गुलाबजल मिक्स करू शकता आणि मग त्याचे उटणं तुम्ही अंगाला लावू शकता. आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला तीळ टाकायचेच असतात आणि अशा पद्धतीने अंघोळ करायची, जेणेकरून काय होतं, हिवाळ्यामध्ये आपलं जे काही अंग उलतं किंवा मग त्वचा कोरडी पडते, रखरखीत होते, तर ती मऊ मुलायम व्हायला मदत होते. तर तुम्ही ही नक्की गोष्ट अंमलात आणू शकता. महिलांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट, महिलांमध्ये अविवाहित मुली, विवाहित मुली म्हणजे सगळ्या प्रकारच्या महिलांसाठी हे मी सांगत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी केस धुणे, त्यामुळे भोगीच्या दिवशी अंघोळ करताना तुम्हाला केस धुवून घ्यायचे आहे. फक्त ज्यांना काही मासिक पाळी वगैरे असेल आणि त्यांना जर संक्रांतीच्या दिवशी केस धुवून येणार असेल तर त्यांनी मात्र तेव्हा केस धुतले तरीसुद्धा चालेल. मात्र इतर कोणत्याही महिलांनी मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुवू नका, भोगीच्या दिवशी धुवा. जुन्या काळामध्ये या दिवशी माहेरवाशीण माहेरी यायच्या किंवा ज्या कोणी महिला असायच्या तर प्रत्येक महिला आपल्या केसांना शिकेकाई लावायच्या. आजकाल दुकानामध्ये सुद्धा शिकेकाई पावडर मिळते किंवा मग शिकेकाईच्या ज्या काही शेंगा मिळतात तर त्यासुद्धा तुम्ही वापरून तुमचे केस धुवू शकता. किंवा मग तुम्हाला तसं काही करायचं नसेल तर शॅम्पूने का होईना तुम्ही या दिवशी केस धुवायचेच आहे. अंघोळीच्या बाबतीत तुम्हाला महत्त्वाची माहिती समजली. यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा सूर्योदय होतं अगदी त्याच वेळेला आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. म्हणजेच काय करायचं आहे तर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, एखादं फूल आणि त्यातल्या त्यात लाल किंवा पिवळ्या रंगाचे फूल तुम्हाला मिळालं तर अतिउत्तम, नाही मिळालं तर दुसरं कोणतंही फूल तुम्ही घेऊ शकतात. त्यामध्ये थोड्याशा अक्षदा, तीळ टाकायचे आहेत, गूळ टाकायचा आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. तर अर्घ्य देत असताना स्त्रियांनी मंत्र म्हणायचा आहे, ओम गृहिणी सूर्याय नमः, आणि पुरुषांनी ओम सूर्याय नमः, मग ओम भास्कराय नमः किंवा ओम आदित्याय नमः. बघा, सूर्याची 12 नावे सर्वांना माहिती आहे. तर पुरुषांनी सूर्याचे 12 नावे घेऊन अर्घ्य दिलं तरी चालते किंवा एकच नाव घेऊन अर्घ्य दिलं तरी चालते. अशा पद्धतीने सूर्याची जशी अनेक नावे आहेत, पण त्यापैकी कोणतेही एक नाव घेऊन तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य दिलं तरी चालते. घरातील प्रत्येक सदस्याला जमलं तर प्रत्येकाने अर्घ्य द्या, नाहीतर मुख्य स्त्रीने मुख्य पुरुषाने जरी अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालते. यामुळे सर्वांना सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो आणि सर्वजणांना चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते. घरामध्ये कोणीही आजारी पडत नाही. हे झालं सूर्यदेवांच्या अर्घ्य देण्याच्या बाबतीत. याच पद्धतीने तुम्ही दक्षिणेला तोंड करून पितरांसाठी सुद्धा अर्घ्य देऊ शकता. याला तर आपण अर्घ्य देणं असं म्हटलं जाते, तर त्या पाण्यामध्ये काळे किंवा पांढरे तीळ मिक्स केले तरीसुद्धा चालते. आणि दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितृदेव भव पितृदेव भव असं म्हणत हे अर्घ्य देऊ शकता. ज्यांना अशा पद्धतीने जमणार नाही तर त्यांनी काय करायचं, शक्यतो महिलांनी हे करायचं असतं. जर महिलांनी पितरांना अर्घ्य द्यायचं ठरवलं तर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, म्हणजे तुम्ही तांब्यात घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा मग पसरट भांड्यात घेतलं तरीसुद्धा चालेल. तर त्या पाण्यामध्ये काळे तीळ किंवा पांढरे तीळ मिक्स करायचे आणि आपल्या ओंजळीने ते पाणी घ्यायचं आणि तुळशीला अर्पण करायचं. तेव्हासुद्धा म्हणायचं महिलांनी पितृदेवो भव. तर महिलांना जर पितरांच्या शांतीसाठी काही उपाय करायचे असतील किंवा पितरांना अर्घ्य द्यायचं असेल तर त्यांनी तुळशीला ते अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालतं. फक्त तेव्हा आपल्याला डायरेक्ट तांब्याने किंवा भांड्याने ते पाणी तुळशीला न घालता आपल्या ओंजळीने तुळशीच्या मुळाशी घालायचे आहे. तर अशा पद्धतीने स्त्रियांनी पितरांसाठी अर्घ्य कसं द्यायचं आणि पुरुषांनी कसं द्यायचं हे आपण ऐकलेलं आहे. घरातील सर्वांनी या दिवशी स्वच्छ कपडे घालायचे. त्याचबरोबर स्त्रियांनी दारासमोर रांगोळी काढायची. पुरुषसुद्धा या कामामध्ये मदत करू शकता. याचबरोबर आपल्या घराचा जो काही मुख्य दरवाजा असेल, उंबरठा असेल, तो सुद्धा स्वच्छ करावा.
आणि आता हा मुख्य दरवाजा दुसरं कोणालाही स्वच्छ करायला लावू नका, कारण घराचे जे मुख्य पुरुष असतील, मुख्य स्त्रिया असतील त्यांना आपण कारभारी म्हणतो, मुख्य स्त्री असते तिला आपण कुलस्त्री म्हणतो. तर त्यांनीच हा उंबरठा स्वच्छ करायचा आहे, कारण त्याचे आपल्याला चांगले लाभ मिळतात. बऱ्याच घरी काय असते, कामासाठी मदतनीस असते, तर त्यांना हे काम करायला लावू नका. बाकी घरातली बाकीची कामे त्यांनी केली तरी चालते, पण स्वच्छता करून घेत असताना घरातील मुख्य स्त्रीने किंवा पुरुषानेच उंबरठा स्वच्छ करायचा आहे. आणि पुढची गोष्ट जाणून घेऊ की या दिवशी नैवेद्यामध्ये आता काय केलं जाते, तर आपण काय आहार घेतला पाहिजे. तर या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी एक मिक्स भाजी बनवली जाते. हिवाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याच पिकांचा हंगाम असतो आणि पिकांना बहर आलेला असतो, भाज्यासुद्धा भरपूर प्रमाणात मिळतात. तर या सर्व गोष्टींचा विचार करून आणि हिवाळ्यामध्ये स्निग्ध पदार्थाचा आहार घेणं खूप महत्त्वाचं मानलं जाते. यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळते. त्यामुळे या दिवशी एक भाजी बनवली जाते, तिला भोगीची भाजी असे म्हटले जाते. आणि कोकणामध्ये विशेष करून या भाजीला उकडहंडी म्हणून ओळखलं जातं, कारण भाजी आपली भोगीची भाजी असते, त्याच पद्धतीने तिथे ही भाजी उकड भाजी म्हणून बनवली जाते. आपण जे या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट किंवा शेंगदाणा आणि तीळ वापरतो, तर ते लोक या भाजीमध्ये खोबरं जास्त वापरतात. भोगीच्या भाजीमध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर इत्यादी प्रकारच्या भाज्या वापरल्या जातात. काही ठिकाणी बटाटेसुद्धा वापरण्याची पद्धत आहे, म्हणजे बटाटा आणि बाकीच्या भाज्या मिक्स करून ही भाजी बनवली जाते. आणि ही भाजी एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवली जाते. जसं की इतर वेळा आपण भरपूर प्रकारचे मसाले किंवा कांदा, टोमॅटो इत्यादीचा वापर करत असतो, पण विशेष करून भोगीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट आणि तिळाचा कूट वापरून ही भाजी करण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण जी काही भाकरी बनवतो, बाजरीची भाकरी, तर त्यामध्ये सुद्धा तीळ मिक्स केले जातात किंवा मग भाकरीवर वरून तीळ लावले जातात. तर अशा पद्धतीने भोगीच्या दिवशी आपण आवर्जून भोगीची ही मिक्स भाजी बनवली पाहिजे. ज्यांना बाजरीची भाकरी या दिवशी खाणं शक्य होणार नाही किंवा बाजरीचे पीठ मिळणार नाही, त्यांनी या दिवशी पोळी जरी बनवली तरी पण चालते, पण त्या पोळीमध्ये पांढरे तीळ नक्की मिक्स करावे आणि भोगीच्या भाजीबरोबर ती पोळी खाल्ली तरीसुद्धा चालतं. कारण असं म्हटलं जातं, जो न खाई भोगी तो सदा रोगी. म्हणजेच काय, तर भोगीच्या दिवशी आपण जर भोगीची भाजी खाल्ली तर आपण कमी आजारी पडतो. त्या भाज्यांचे गुणधर्म आपल्या शरीरासाठी चांगले असतात. त्यामुळे भोगीच्या दिवशी जे काही पदार्थ बनवले जातात त्याचा आस्वाद आपण नक्कीच घेतला पाहिजे. भोगीची भाजी आणि भाकरी या व्यतिरिक्त अजून कोणते कोणते पदार्थ या दिवशी खाण्याची पद्धत आहे, तर पापड, लोणी, वांग्याचे भरीत, शेंगदाण्याची आणि तिळाची चटणी, मूग डाळ आणि तांदळाची खिचडी या दिवशी केली जाते आणि तीसुद्धा खाल्ली जाते. आणि आपण या दिवशी जी काही खिचडी बनवतो, तांदूळाची आणि मुगाच्या डाळीची खिचडी, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही तीळ टाकू शकता. म्हणजेच काय, तर थोडक्यात सांगायचं झालं तर भोगीच्या दिवशी तुम्ही खाण्यापिण्याचे जे काही पदार्थ बनवतात त्या प्रत्येक पदार्थामध्ये थोड्या का प्रमाणात होईना पण तिळाचा वापर केला पाहिजे. तुमच्याकडे भोगीची भाजी कशा पद्धतीने बनवली जाते किंवा त्यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्यांचा समावेश होतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण प्रत्येकाकडची पद्धत कशी आहे, प्रत्येकाकडे कोणत्या कोणत्या भाज्या वापरल्या जातात हे जर आपल्याला समजलं तर लगेच कळतं की किती बदल एकाच राज्यात राहून आपल्याला बघायला मिळतो. मग संपूर्ण भारतभर किंवा मग ग्रामीण आणि शहरी भागामध्ये सुद्धा हा भोगी सण साजरा केला जातो. फक्त या सणाला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळी नावं आहेत. जसे की तामिळनाडूमध्ये या सणाला भोगी पोंगल म्हणतात, त्याचबरोबर आसाममध्ये मोगली बहू, पंजाबमध्ये लोहडी किंवा लोहिरी, राजस्थानमध्ये उत्तरावर म्हणून हा सण साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते किंवा मग इंद्रदेवाची रांगोळी या दिवशी आपल्या अंगणामध्ये काढण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे जर रांगोळीचे साचे असतील तर तुम्हाला नक्कीच त्यामध्ये इंद्राची रांगोळीसुद्धा मिळून जाईल. किंवा मग आजकाल प्रत्येक जणाला खूप चांगल्या चांगल्या प्रकारच्या कलाकारीज येतात, रांगोळी येते, मेहंदी येते, तर तुम्हाला जसं जमेल तसं इंद्राची रांगोळी या दिवशी अंगणात काढू शकता. किंवा मग इंद्रदेवाचे जे वाहन आहे हत्ती, त्याचंसुद्धा तुम्ही रांगोळी आपल्या अंगणामध्ये काढू शकता आणि त्याची पूजा करू शकता. कारण इंद्रदेवाने प्रार्थना केली होती की पृथ्वीवर जास्तीत जास्त पिकं तयार होऊ देत किंवा पृथ्वीवर जे काही लोकं राहतात त्यांना अन्नधान्याची कधी कमी पडू देऊ नकोस. म्हणून मग इंद्रदेवाची पूजा या दिवशी करण्याची पद्धत आहे. भोगी या शब्दात मी तुम्हाला सांगितलं की उपभोग घेणारा किंवा आनंदाचा हा सण असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला या सर्व गोष्टींमध्ये आनंद शोधत हा सण साजरा करायचा असतो. तुमच्या घरी तुमच्या माहेरवाशिनी मुली आलेल्या असतील तर तुम्ही त्यांचासुद्धा चांगला मानपान करू शकता. त्याचबरोबर त्यांनासुद्धा हे भोगीचे पदार्थ आनंदाने खाऊ घालू शकता. या भोगीच्या कालावधीमध्ये किंवा मकर संक्रांतीच्या कालावधीमध्ये शेतात नवीन मालाला बहर आलेला असतो. त्यामुळे आधी कष्ट करून थकलेल्या शेतकऱ्याला थोडासा विसावा लागतो. घरात शेतातलाच पीक आलेला असतो, त्यामुळे घरामध्ये देखील आनंदाचे वातावरण असते. भोगीच्या दिवसामध्ये गुलाबी थंडी सुरू झालेली असते. अशा वातावरणामध्ये जर आपण गरम गोष्टी, गरम पदार्थ, गरम भाजी, गरम भाकरी खाल्ली तर नक्कीच ती आपल्या आरोग्याला फायदेशीर ठरते. म्हणून थंडी आणि भोगी या सणाचं औचित्य साधून भोगी सणाला ही भाजी बनवली जाते आणि तिचा आनंद घेतला जातो. भाकरीसोबत खायला वांग्याचे भरीतसुद्धा चांगलंच लागते. आपण या दिवशी जी काही भाजी बनवतो तर तिचा नैवेद्य आपल्या घरातील कुलदेवतांना किंवा देवघरात असलेले जेवढे काही देव आहेत त्यांना आपण दाखवू शकतो. गोठ्यातल्या गाईला हा नैवेद्य दाखवू शकतो. त्याचबरोबर गोरगरिबांना, गरजू व्यक्तींना सुद्धा भोगीची भाजी देऊ शकतो, भाकरीसुद्धा देऊ शकतो. सणाच्या माध्यमातून संतुलित आणि पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला आपल्याला ग्रामीण संस्कृतीत येते. या पदार्थामधून आपल्याला उष्णता घ्यायची गरज असते, त्यामुळे उष्णता घेतल्यानंतर आपल्याला काम करायला तरतरी येते. शेतकरीसुद्धा पुन्हा वर्षभर कामाला लागतो आणि येणारा जो काही उन्हाळा आहे तो आपल्याला बाधत नाही. त्यामुळे ही जी काही भाजी आपल्याला हा जो काही वेगवेगळ्या पदार्थाचा आनंद उपभोगायचा असतो तो याचकरिता की तुमचे जर कोणाशी काही वितुष्ट झालेले असतील, हेवेदावे असतील किंवा कुणाशी काही वैरभावना तयार झालेल्या असतील तर भोगीच्या दिवशी तुम्ही ती विसरून जा आणि तुमचे एक नवीन प्रेमाचं नातं तयार करा. आपलं आयुष्य हे अगदी क्षणभंगूर आहे, कधी कुणाचं काय होईल सांगता येत नाही. त्यामुळे सर्वांशी अगदी गोडीने राहण्याचा प्रयत्न करा. एकमेकांमधील जे काही संबंध आहे ते अगदी मधुर बनवण्याचा प्रयत्न करा. तर भोगी असेल, मकर संक्रांती असेल, हे जे सण आहे ते आपल्याला हाच संदेश देतात. तर तुम्हीसुद्धा यासाठी प्रयत्न करू शकता. भोगीच्या दिवशी तुम्ही मकर संक्रांतीसाठी लागणारं वाण सामान तयार करून ठेवू शकता, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी बरीच कामं करणं वर्ज्य मानलं जातं. त्यामध्ये झाडाची पानं तोडता येत नाही किंवा जनावरांसाठी चारा कापता येत नाही, दूध दुभते त्यांचं दूधसुद्धा काढता येत नाही. तर जी कामं तुम्हाला आधीच्या दिवशी करून ठेवणे शक्य होईल ती तुम्ही नक्की करून ठेवू शकता. तसेच आता आपण पाहणार आहोत भोगीच्या दिवशी भोगी दिली जाते म्हणजे भोगविडे दिले जातात. तर भोगविडे कसे करतात?
भोगविडे तयार करताना 7 विड्याची पाने एकावर एक ठेवावीत, त्यावर 1 रुपयाचे नाणं ठेवावं, त्याला हळदी कुंकू वाहावं, त्यानंतर त्यावर तिळगुळ ठेवावा, त्यानंतर सबंध 7 सुपाऱ्या ठेवाव्यात आणि विड्याची देठं वरती येतील अशा प्रकारे त्या 7 पानांचा विडा तयार करावा, त्याला धाग्याने सुतवावं. अशा प्रकारे 7 पानांचा एक विडा असेच 7 विडे तयार करावे. म्हणजेच यासाठी आपल्याला 49 विड्याची पाने, 49 सुपाऱ्या आणि 1 रुपयांची 7 नाणी घ्यावी लागतील.
7 विडे तयार झाल्यानंतर ते 7ही विडे आपल्या देवाजवळ ठेवावेत. देवाला हळदी कुंकू वाहावं, नमस्कार करावा, विड्यांना नमस्कार करावा आणि त्यातील एक विडा आपल्या कुलदेवतेसमोर ठेवावा आणि नंतर बाहेर अंगणात येऊन आपल्या अंगणातील तुळशीला दिवा, तुळशीजवळ दिवा लावावा, तुळशीला हळदी कुंकू वाहावं आणि त्यातील एक विडा तुळशीला द्यावा. आणि राहिलेले 5 विडे जे आहेत ते 5 सुवासिनी बोलवून 5 जणींना ते विडे द्यायचे असतात. पण सुवासिनींना विडे देताना काय करायचं, एक एक सुवासीन पाटावर बसवायची, तिचे पाय धुवायचे, तिला हळदी कुंकू लावायचं, नंतर तिच्या हाताला उटी लावायची, तिला तिळगुळ द्यायचं आणि तो विडा द्यायचा. अशा प्रकारे 5 विडे 5 सुवासिनींना द्यायचे. अशा प्रकारे आपण आज माझ्या व्हिडिओमध्ये भोगी म्हणजे काय, भोगीच्या दिवशी काय करावं, सुवासिनींनी काय करावं आणि काय करू नये, तसेच भोगविडे कसे तयार करावेत आणि सुवासिनींना कसे द्यावेत ही सर्व माहिती आपण आज पाहिलेली आहे. तेव्हा ही माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय गजानन.